आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
भारती विद्यापीठाचे यशवंतराव चव्हाण विधी महाविद्यालय कराड येथे महाविद्यालयाच्या प्रांगणात रौप्य महोत्सवी वर्षास उत्साहात प्रारंभ झाला. याप्रसंगी विधी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सतीश माने यांनी आपल्या प्रास्ताविकेत गत पंचवीस वर्षातील महाविद्यालयाच्या प्रवासाचा आढावा घेतला. तसेच कायदेविषयक साक्षरता यासाठी महाविद्यालयाने घेतलेल्या उपक्रमाची माहिती पाहुण्यांना दिली. रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त तयार करण्यात आलेल्या महाविद्यालयाचे प्रतीक चिन्हाचे अनावरण करण्यात आले. याप्रसंगी प्रमुख पाहुणे पृथ्वीराज चव्हाण, माजी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य आणि मधुकर माने, ज्येष्ठ पत्रकार मुंबई यांच्या उपस्थितीमध्ये हा उपक्रम पार पडला. या औचित्याने मान्यवरांच्या हस्ते प्रांगणात कंदप, तामण, मोहाग्नी, बहावा, अर्जुन आदी वृक्षांचे रोपण करण्यात आले. याप्रसंगी बोलताना माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण म्हणाले, विधी क्षेत्र हे समोरील एक मोठे आयुक्त दालन आहे. समाजातील सर्व घटकांसाठी कायदेविषयक जागरूकता ही निकट होऊन बसली आहे. स्वर्गीय पतंगराव कदम साहेबांच्या दूरदृष्टीतून विधी शिक्षणाचे हे दालन कराड येथे निर्माण करण्यात आले आहे, असे गौरवविधान काढले. याप्रसंगी बोलताना ज्येष्ठ पत्रकार मधुकर माने यांनी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या आयुष्यातील महत्त्वपूर्ण आठवणींना उजाळा दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर महेंद्र खैरनार यांनी, आभार ॲडव्होकेट संभाजी मोहिते यांनी केले. मनोहर शिंदे, उपनगराध्यक्ष मलकापूर नगर परिषद, प्रल्हाद कोळी, मुख्य कार्यकारी अधिकारी नगर परिषद, ॲडव्होकेट उदयसिंह पाटील, दादा उंडाळकर व इतर मान्यवरांची उपस्थिती होती. सदर कार्यक्रमाचे नियोजन ग्रंथपाल अरविंद डगळे यांनी केले असून त्यांना महाविद्यालयातील प्राध्यापक संजीवनी सूर्यवंशी, प्राध्यापक दीपिका पाटील, प्राध्यापक संध्या साठे, प्राध्यापक तेजस्विनी साबळे, संजय मदने, प्रतापराव पाटील, श्रीमती शारदा पाटील, धनंजय जगताप यांचे सहकार्य लाभले.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.